आज या ठिकाणी होऊ घातलेल्या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं परत घेऊ का?
हा, परत चालू करा. बोलू नका जरा प्लीज.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पलूस गावातील सर्व नागरिकांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचबरोबर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक या ठिकाणी बोलवलेली होती. आणि आजच्या बैठकीमध्ये पलूस नगर परिषद महायुती म्हणून पलूस नगर परिषदेला सामोरे जायचं, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरती, त्याचबरोबर शिवसेनेचे उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावरती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावरती, अशा पद्धतीनं या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचं असा एकमताने निर्णय त्या ठिकाणी झाला. या निर्णयासोबत दिगंबरदादा पाटील यांनी ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरती घड्याळावरती या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याचबरोबर ह्यावेळी आजच्या आमच्या या महायुतीचे नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सर्वांनी एकमतानं श्रीमती ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केले आणि आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मनातील सत्तांतर घडवून या पलूसच्या विकासासाठी कटिबद्ध राहू एवढे या ठिकाणी सांगतो.